Hello, good morning everyone, welcome all. Wisdom I एसच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी डॉक्टर स्वरश्री गायकवाड तुम्हा सर्वांसोबत विज्ञान या विषयाला घेऊन आणि विज्ञानातील आज आपण एक महत्वाची गोष्ट बघणार आहोत जिचं नाव आहे Protista. ओके, या Protista बद्दल पुढे बघण्याच्या पूर्वी काही महत्वाच्या गोष्टी सांगते. Winsdom I एसच्या ऍपवरती विजय स्तंभ नावाची जी बॅच आहे ही बॅच सुरू आहे. ही फाउंडेशन आणि इंटिग्रेटेड दोन्ही पद्धतीची बॅच आहे. हिच्या ऍडमिशन्स ओपन आहे. सर्व सेशन यामध्ये लाईव्ह आहे. रेकॉर्डेड सेशन तुम्हाला कितीही वेळा बघता येतात. प्रत्येक टॉपिकवरती revision, doubt clearing session, sectional test आणि मॉक टेस्ट सगळं अवेलेबल आहे. तर डेफिनेटली विजय स्तंभ या बॅचला येण्याचा प्रयत्न करा. ओके, चला तर सुरुवात करूया आजच्या लेक्चरला आणि आजच्या महत्वपूर्ण मटेरियलला. तर सगळ्यात पहिले आपण जी प्रोटिस्ट आहे ह्या प्रोटिस्टची डायग्राम बघून घ्या. त्याचे एक्झाम्पल्स जे आहे ते तुमच्यासाठी आणलेले आहे, ज्यामध्ये स्लाइम मोल्ड येतो आहे, अमीबा आहे, त्यानंतर युग्लिना दिसतो आहे, डायनोफ्लॅजेलेट आहे, पॅरामेशियम, डायॲटम आणि मायक्रोल्गा. ओके, तर हे सगळेच्या सगळे किंगडम प्रोटिस्टच्या मध्ये येणारे एक्झाम्पल्स आहेत. पण या एक्झाम्पल्सचं पण आपण पुढे जाऊन वेगळ्या पद्धतीने वर्गीकरण करणार आहोत. त्या वर्गीकरणाबद्दल पण नक्कीच मी बोलणार आहे. तर हे कसे आहे, तर हे युकॅरियोटिक आहे पण युनिसेल्युलर आहे. ओके, तर यांचीच माहिती आजच्या आपल्या लेक्चरमध्ये आपल्याला डिटेलमध्ये घ्यायची आहे. ओके, तर सुरुवात करूया आजच्या सेक्शनला आणि प्रोटिस्टला. ओके, आता मी यापूर्वी माझे जे लेक्चर घेतले त्या लेक्चर्समध्ये तुम्हाला क्लासिफिकेशनची माहिती दिली आणि क्लासिफिकेशन सिस्टीम मध्ये सगळ्यात पहिलं जे क्लासिफिकेशन होतं ते म्हणजे organism, classification of organism Carolus Linnaeus यांनी दिलेलं होतं. आणि कार्लस लिनियसने काय केलं तर वनस्पती आणि प्राणी अशा दोन किंगडम मध्ये वर्गीकरण केलं. त्यानंतरच्या काळामध्ये हकेल आले आणि हकेल यांनी काय केलं, अर्नस्ट हकेल त्यांचं नाव आहे. तर या हकेल यांनी काय केलं आहे तर वनस्पती आणि प्राणी यांच्यासोबत अजून एका किंगडमला ऍड केलं. तेच किंगडम म्हणजे काय आहे तर प्रोटिस्ट आहे. ओके, तेच किंगडम काय आहे, प्रोटिस्ट आहे. आणि ह्याच प्रोटिस्टची माहिती आजच्या आपल्या लेक्चरमध्ये घ्यायची आहे. ओके, तर समजून घेऊयात आपण.
सृष्टी प्रोटिस्ट, त्याला आपण प्रोटोक्स्टिका असं म्हणू शकतो. किंगडम प्रोटिस्ट कसे आहे ते? दृश्य केंद्रकी पेशी असून स्पष्ट दिसणारे केंद्रक तसेच पेशी अंगके असतात. कॅरेक्टरिस्टिक काय आहे प्रोटिस्टचे? त्यामध्ये दृश्य केंद्रक आहे. ओके, काय आहे? जे न्यूक्लियस आहे हे डोळ्याने दिसू शकत आहे, दृश्य केंद्रकी आहे आणि त्याच्याशिवाय त्यामध्ये इतर पेशी अंगके म्हणजे सेल ऑर्गॅनेल्स देखील प्रेझेंट आहे. ओके, पेशी भित्तिका असल्यास सेल्युलोज पासून बनलेली असते. मग व्हरायटी ऑफ प्रोटीन्स, जसं मी तुम्हाला स्टार्टिंगला एक्झाम्पल्स दिले, तर त्या एक्झाम्पल्सनुसार ज्यांच्याकडे सेल वॉल अवेलेबल आहे तर ती सेल वॉल सेल्युलोजची बनलेली असणार आहे. हा महत्वपूर्ण पॉइंट आहे. प्रोटीन्सची सेल वॉल कशी फॉर्म होते किंवा कशापासून बनलेली असते असा क्वेश्चन अजून तरी नाही विचारलेला आहे. बॅक्टेरियाच्या सेल वॉल बद्दल आलेला आहे, फंगायच्या सेल वॉल बद्दल आलेला आहे, पण प्रोटीन्सची सेल वॉल विचारलेली नाही आहे, कारण की ती सहजासहजी किंवा कॉमनली बघायला मिळत नाही. पण इन केस जर विचारलं तर लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, याच्यामध्ये म्हणजे जे काही प्रोटीन्स आहे त्याच्यामध्ये जर पेशी भित्तिका असेल तर ती कशाची बनलेली आहे, तर ती सेल्युलोज पासून बनलेली असते. हे एकपेशीय, काही स्वयंपोषी, काही परपोषी, परजीवी तसे मृतोपजीवी देखील असतात. कसे आहे ते? काही त्यातले युनिसेल्युलर आहे. ओके, कसे आहे पुढे एक्झाम्पल पण आहे त्यांचे, म्हणजे अजून स्पष्टीकरण पण आहे. युनिसेल्युलर आहे, काही स्वयंपोषी आहे म्हणजे ऑटोट्रॉफिक आहे, काही परपोषी आहे म्हणजे ते पॅरासिटिक आहे. ओके, त्यानंतर परजीवी आहे, हेट्रोट्रॉफिक आहे, मृतोपजीवी आहे, सॅप्रोफिटिक देखील आहे. ओके, मृतोपजीवी म्हणजे काय, तर सॅप्रोफिटिक देखील आहे. तर अशा प्रकारे ह्या प्रोटीन्सचे वेगवेगळे म्हणजे ते ज्यावरती जगतात आहे, ज्या पद्धतीने जीवन जगतात आहे त्यानुसार त्यांचे वेगळे प्रकार करण्यात येऊ शकतात. ओके, मग बहुधा पाण्यात तर काही जमिनीवर आढळतात. ओके, काही जे प्रोटिस्ट आहेत ते आपल्याला कुठं मिळतात आहे, पाण्यात मिळतात आहे, तर काही जे प्रोटिस्ट आहेत ते आपल्याला जमिनीवर देखील मिळतात आहे. हालचालीसाठी यांच्याकडे काहींकडे, हा सगळ्यांकडे नाही, आभासी पात तर काही सजीवांच्या शरीरावर रोमके म्हणजे सिलिया किंवा कशाभिका म्हणजे फ्लॅजेला असतात. एक सेकंड, फक्त आवाज मला कन्फर्म करू द्या.
ते आपल्याला कुठं मिळतात आहे? पाण्यात मिळतात आहे. तर काही जे
चलो परफेक्ट आहे. तर हालचालीसाठी काहींकडे काय येतं, आभासी पाय असतात, म्हणजे ज्याला आपण सुडोपोडिया असं म्हणूया. ओके, आभासी पाय म्हणजे काय, छद्म पाय, त्यालाच आपण सुडोपोडिया असं म्हणतो आहे. काही सजीवांच्या शरीरावरती रोमके म्हणजे सिलिया असतात. जसं आपण पॅरामेशियमचं जर उदाहरण घेतलं तर त्यांच्याकडे काय आहे, सिलिया आहेत. काहींकडे कशाभिका म्हणजे फ्लॅजेला. ओके, तर यांच्या पेशींमध्ये आवरणयुक्त पेशी अंगिका असते. आता यांच्यामध्ये असलेले जे सेल ऑर्गानेल्स आहेत ते कुठले कुठले आहेत, तर तंतुकणिका which is called as a mitochondria, हरित लवके ज्याला आपण क्लोरोप्लास्ट असं म्हणतो आहे, आंतरद्रव्य जालिका which is called as a endoplasmic reticulum, Golgi संकुल ज्याला आपण गॉल्गी काय असं म्हणतो. तर अशा प्रकारचे व्हरायटी ऑफ सेल ऑर्गॅनेल्स आपल्याला ह्या प्रोटिस्टामध्ये दिसून येतात आहे. ओके, चला जाऊ पुढच्या सेक्शनकडे. स्ट्रक्चर ऑफ प्रोटिस्ट सेल सांगते. या युग्लिनाचा आपण अभ्यास करूया आणि युग्लिनाची माहिती पण देते आहे. जे लोक या चॅनलला नवीन येतात आहे त्या लोकांनी चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि लेक्चर जर आवडत असेल तर लेक्चरला लाईक करत चला. नंतर बोलायचं तर ते आधी सांगितलं तुम्हाला. तर युग्लिनॉइड्स हा जो प्रकार आहे ना, समजून घ्या. हे प्रकाश संश्लेषी जलचर सजीव असून प्रकाश ऊर्जा नसेल तर परपोषी म्हणून जगतात. ओके, काय करतात आहे युग्लिनॉइड्स काय आहे तर प्रकाश संश्लेषी जलचर आहे, प्रकाश संश्लेषण करतात. मग प्रकाश संश्लेषण कोण करतं बरं? तर डेफिनेटली वनस्पती करतात ना, प्रकाश संश्लेषण वनस्पती करतात आहे. पण मग हा सजीव जो आहे याला जलचर सजीव आपण म्हणतो आहे. युग्लिनॉइड्स हे प्रकाश संश्लेषित जलचर सजीव असून प्रकाश ऊर्जा जर नसेल तर परपोषी म्हणून जगतात आहे. म्हणजेच या युग्लिनाला आपण काय म्हणतो आहे, connecting link between plants and animals. Okay, ही काय राहते आहे युग्लिना? कनेक्टिंग लिंक आहे, म्हणजे दुवा आहे. कशातला? प्राणी आणि वनस्पती यांच्यामधला दुवा आहे. का बरं आहे? कारण की ना यांच्याकडे क्लोरोप्लास्ट प्रेझेंट आहे. ओके, यांच्याकडे स्वतःचं अन्न निर्माण करण्यासाठी म्हणजे प्रकाश ऊर्जेचा वापर करून स्वतःचं अन्न निर्माण करण्यासाठी याच्याकडे क्लोरोप्लास्ट आहे. क्लोरोप्लास्ट आहे याचा अर्थ तो कसा जगतो आहे तर तो वनस्पती म्हणून जगतो आहे. दुसरी गोष्ट, याच्याकडे अशा पद्धतीने हे फ्लॅजेला आहे. ओके, म्हणजे मुवमेंटसाठी त्याच्याकडे फ्लॅजेला आहे, ते मुवमेंट करू शकतात. याचाच अर्थ ते काय आहे तर ते प्राण्यांचा जो गुणधर्म आहे त्याला दर्शवतात आहे. आणि म्हणून अशा प्रकारे Euglena is called as a connecting link between plants and animals. वनस्पती आणि प्राणी यांना जोडणारा जर दुवा कोणता असेल तर युग्लिना आहे. नंबर ऑफ टाइम्स यावरती क्वेश्चन्स येऊन गेलेले आहे, फोकस करायचं. ओके, पुढे जाऊया आता. उदाहरणार्थ युग्लिना Protista सृष्टीमधील प्राण्यांचे वर्गीकरण प्रोटोझुआ या संघामध्ये केले जाते आहे. म्हणजे पुढचं जे आहे Protista सृष्टीमधले जे काही प्राण्यांचं वर्गीकरण आहे ते प्रोटोझुआ यामध्ये पण केलं जात आहे. ओके, इथे इथपर्यंत. ओके, याचं उदाहरण युग्लिना आहे. ठीक आहे, तो नंतरचा पॉइंट आहे. नेक्स्ट बघा आता, आता ना वनस्पती सदृश्य प्रोटिस्ट जर आपण बोललो, ओके, हे सजीव स्वयंपोषी असून यांची पेशी भित्तिका सेल्युलोज पासून बनलेली असते. मगाशीच आपण बघितलेलं आहे की काही जे प्रोटिस्ट आहे त्यांच्याकडे जर पेशी भित्तिका असेल तर ही पेशी भित्तिका कशाची बनलेली राहणार आहे? तर ती सेल्युलोजची बनलेली आहे. तसेच पिष्टमय पदार्थांच्या स्वरूपात हे अन्न साठवितात आहे आणि यांच्या समूहाला क्रायसोफाईट असं पण म्हणतात आहे. ओके, यांच्या त्या समूहाला काय म्हणतात तर क्रायसोफाईट असं म्हणतात. डायॲटमच्या भित्तिकेतील स्राव म्हणजे उदाहरणार्थ आहे त्याचा डायॲटम. ओके, त्याचं उदाहरण काय तर डायॲटम आहे. त्यामध्ये डायनोफ्लॅजिलेट्स पण आहे, डायटम पण आहे आणि डेस्मिड. हा डेस्मिड म्हणजे काय आहे तर सोनेरी शैवाल आहे. ओके, डेस्मिड म्हणजे काय आहे तर सोनेरी शैवाल आहे. डायनोफ्लॅजिलेट डायटम हे सुद्धा काय वनस्पती सदृश्य प्रोटिस्टाचं काय राहत आहे ते उदाहरण राहत आहे. मग हे क्रायसोफाइट्स मध्ये येतात आहे सगळं जेवढं रिक्वायर्ड आहे तिथे सध्या सांगते. मग प्राणी सदृश्य Protista हे सजीव परपोषी असतात. ओके, काय आहे? परपोषी आहे. यांच्यामध्ये पेशी भित्तिका आहे का तर नाही, पेशी भित्तिका नसते. तसेच ग्लायकोजनच्या स्वरूपात अन्न साठवतात. ते काय करतात आहे तर ग्लायकोजनच्या स्वरूपामध्ये अन्न साठवण्याचं कार्य करतात. उदाहरणार्थ कोण? अमिबा. आणि दुसरं उदाहरण कोण आहे तर पॅरामेशियम. अमिबाचं जर स्ट्रक्चर तुम्ही आठवलं, ओके, तर अशा पद्धतीने त्याचं स्ट्रक्चर असतं, म्हणजे सुडोपोडिया प्रेझेंट आहे त्याच्यामध्ये, छद्मपाय प्रेझेंट आहे. आणि पॅरामेशियमचं जर स्ट्रक्चर तुम्ही बघितलं तर ह्या पॅरामेशियम मध्ये काय राहत आहे तर पॅरामेशियम मध्ये अशा प्रकारच्या छोट्या छोट्या सिलिया प्रेझेंट असतात. ओके, काय असतात त्याच्यामध्ये तर सिलिया प्रेझेंट असतात. तर हे स्ट्रक्चर आहे कोण तर प्राणी सदृश्य प्रोटिस्ट. मग पुढे चला, आता हे बघा प्राणी सदृश्य प्रोटिस्ट मध्ये हे पण येतात आहे, सॉरी जिआर्डिया इंटेस्टिनालिस. हे सगळेच्या सगळे काय आहे तर ह्युमन बिंगला डिसीज प्रोड्यूस करणारे प्रोटिस्ट आहे. ओके, हे कोण आहे तर ह्युमन बिंगला डिसीज प्रोड्यूस करणारे प्रोटिस्ट, ज्यामध्ये जिआर्डिया इंटेस्टिनालिस येतो, त्यानंतर ट्रायकोमोनास व्हजायनालिस, टायरोनोसोपा गॅम्बिना गॅम्बियन्स आणि लिशमॅनिया. ओके, लिशमॅनिया डोनोव्हॅनी, हे सगळेच्या सगळे काय प्रोटिस्ट आहे जे काय करतात आहे सॉरी ह्युमन बिंग मध्ये डिसीज प्रोड्यूस करतात आहे, डिसीज प्रोड्यूस प्रोटिस्ट आहे. ओके, हा लिशमॅनिया डोनोव्हॅनी लिशमॅनियासिस प्रोड्यूस करतो. ओके, बऱ्याच गोष्टी आहेत. मग कवक सदृश जे प्रोटिस्ट आहे त्यांचं एक्झाम्पल बघूया. हे सजीव मृतोपजीवी आहे. ओके, ते कसे आहे? मृतोपजीवी आहे, यांना पेशी भित्तिका नसते. म्हणजे फक्त पेशी भित्तिका कोणाकडे होती तर जे वनस्पती सदृश प्रोटिस्ट होते त्यांच्याकडे पेशी भित्तिका होती, जी पेशी भित्तिका सेल्युलोजची बनलेली होती. आणि आता आपण जे बघितलं म्हणजे प्राणी सदृश प्रोटिस्ट म्हणा किंवा कवक सदृश प्रोटिस्ट म्हणा त्यांच्यामध्ये पेशी भित्तिका ही नाही आहे. ओके, तर याचं उदाहरण आहे बुरशी किंवा स्लाइम मोल्ड. ओके, काय आहे? बुरशी किंवा स्लाइम मोल्ड. मग काही याचे जे कॅरेक्टरिस्टिक फीचर्स आहेत ते तुम्हाला सांगते, लक्षात ठेवायचे.
थोडेसे ऍडिशनल पॉइंट्स होते आणि ना याचं मराठीमध्ये ऍज it is ते पॉसिबल नव्हतं किंवा शब्द जे आहे ते अपुरे पडत होते, म्हणून मी तुम्हाला एक्सप्लेन करताना मराठीमध्ये सांगते आहे, पण काही गोष्टी तुम्ही इंग्लिशमध्ये समजून घ्या. Material particularly. The main characteristic of the protist are as follows. They are solitary. म्हणजे सॉलिटरी म्हणजे काय आहे, तर ते एकटाच राहू शकतो किंवा कोलोनियल राहतात. कोलोनियल म्हणजे काय आहे, तर कॉलनी करून राहतात आहे. ओके, एक तर कॉलनी करून राहतात आहे किंवा काही एक एकटे राहतात. ओके, एकटे किंवा समूहाने, दोन्ही पद्धतीने राहणारे प्रोटिस्ट आहे. हे युनिसेल्युलर युकॅरियोटिक ऑर्गॅनिझम आहे, म्हणजे एक पेशीय एक पेशीय दृश्य केंद्रकी organism. They are aquatic. Most of the त्यांचे काय कसे आहेत ते, तर जलचर आहेत. Okay, protist form nearly ninety five percent of the total plankton population. जे प्लँक्टॉन आहे, समुद्रामध्ये जे प्लँक्टॉन आहे त्याचं नाईन्टी फाय पर्सेंट जे पॉप्युलेशन आहे ते प्रोटिस्टाने तयार केलेलं आहे. Okay, Their single cell may be naked or covered by the cell wall, pellicle, shell or the cuticle. Cell wall, if present, it is made up of the cellulose or silica. आता अजून एक ऍडिशनल पॉइंट आलेला इथे. आता यांच्याकडे जर सिंगल सेल मध्ये जर सेल वॉल असेल तर ती डोळ्याने दिसणारी असू शकते आहे किंवा covered by the cell wall covered असू शकते आहे, पेलिकल, शेल किंवा क्युटिकल त्या ठिकाणी प्रेझेंट असू शकत आहे. आणि ही सेल वॉल कशाची बनलेली असते? सेल्युलोजची बनलेली असते. मगापासून आपण चार वेळा ही गोष्ट बोललो. आता अजून एक पॉइंट इथे असं सांगता आहे, मे बी पॉसिबिलिटी आहे ते सिलिकाची पण बनलेली असू शकते. ओके, हा याचा ऍडिशनल पॉइंट होत आहे. मग Protista possess well defined nucleus. याच्याकडे काय आहे तर वेल डिफाईन्ड न्यूक्लियस आहे, म्हणजे चांगल्या पद्धतीने तयार झालेलं न्यूक्लियस आहे जे आपण डोळ्या बघू शकतो. ओके, these मे डोळ्याने नाही म्हणणार मी, पण ते आपण बघू शकतो आहे, न्यूक्लियस प्रॉपरली डेव्हलप्ड आहे. Okay, these may be uninucleate, binucleate or multinucleate. आता प्रोटिस्टाचं वैशिष्ट्य असं आहे की त्याच्याकडे तर न्यूक्लियस आहे, पण तो एक न्यूक्लियस पण असू शकतो, ते बायन्यूक्लिएटेड पण असू शकतात किंवा ते मल्टीन्यूक्लिएटेड देखील असू शकतात. ही महत्वाची गोष्ट. मग their cytoplasm contains variety of other organelles like, म्हणजे त्याच्या सायटोप्लाझम मध्ये काय तर काही ऑर्गॅनेल्स प्रेझेंट असतात. कोणासारखे? मायटोकॉन्ड्रिया, मगाशीच तुम्हाला सांगितलं, तंतुकणिका म्हणतो त्याला, प्लास्टिड आहे, फोटोसिंथेटिक प्रोटीन्स मध्ये प्लास्टिड प्रेझेंट आहे, रंगद्रव्य आहे एक प्रकारचं प्लास्टिड. मग लायझोझोम्स प्रेझेंट आहे, रायबोझोम्स प्रेझेंट आहे आणि सायटोस्केलेटन देखील प्रेझेंट आहे. मग अशी आपण बघितल्याप्रमाणे एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम म्हणजे आंतरद्रव्य जालिका देखील आपल्याला प्रोटिस्टमध्ये बघायला मिळते. After that their cytoplasm is always in motion. आता त्यामधलं सायटोप्लाझम म्हणजे जे फ्लुइड आहे ना त्या प्रोटिस्टच्या आतमध्ये असलेलं, हे फ्लुइड कसं आहे, ते कॉन्स्टंट मोशन मध्ये असतं. ओके, ते काय आहे, तर कॉन्स्टंट मोशन मध्ये असतं. The phenomenon is called cytoplasmic streaming or cyclosis. आणि हे जे प्रोटिस्टच्या आतमध्ये असलेलं सायटोप्लाझम जे मोशन मध्ये असतं, जे मुवमेंट मध्ये असतं, त्याच प्रोसेसला आपण नाव दिलेलं आहे, त्याला आपण सायक्लोसिस असं म्हणतो आहे, किंवा सायटोप्लाझमिक स्ट्रीमिंग त्याला म्हणा किंवा त्याला तुम्ही सायक्लोसिस असं देखील संबोधू शकता. They have all possible types of the body symmetries. त्यांची बॉडी सिमेट्री कशी पण राहू शकते आहे, अलॉंग विथ असिमेट्रिकल फॉर्म. जसं मी तुम्हाला अमिबा दाखवला, अमिबा कसा होता कम्प्लिटली, तर असिमेट्रिकल फॉर्म मध्ये होता की नाही, त्याचा कुठे शेप होता, सुडोपोडियाला एक स्ट्रक्चर होतं, तो पाहिजे तसा आकार त्याचा धारण करू शकत होता. ओके, त्यानंतर no organs or tissues are present in the body that is subcellular or physiological. त्यांच्यामध्ये, त्यांच्या बॉडीमध्ये काही ऑर्गन्स किंवा टिश्यूज जे आहेत ते प्रेझेंट नसतात, सबसेल्युलर किंवा फिजिओलॉजिकल. ओके, तर अशा प्रकारे ही कंप्लीट माहिती झालेली आहे या Protista बद्दलची, Protista किंगडमची. ओके, आता याच्यामध्ये तुम्हाला फक्त महत्वपूर्ण कन्सेप्ट असा लक्षात ठेवायचं की Protista या किंगडमला ऍड कोणी केलं आहे. तर जसं मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं, अर्नेस्ट हकेल यांनी काय केलं आहे, तर Protista म्हणजे कार्लस लिनियसच्या वनस्पती आणि प्राणी या दोन सृष्टीसोबत प्रोटिस्टाला ऍड केलेला आहे. ओके, चालेल, कळेल सगळ्यांना इथपर्यंत. तर हे होतं आजचं आपलं लेक्चर. लेक्चर कसं वाटलं ते नक्की सांगा आणि लेक्चर जर आवडलं असेल तर याला लाईक करा, चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून एक महत्वपूर्ण गोष्ट सांगेल की Winsdom I A S च्या युट्यूब चॅनलवरती माझे जे लेक्चर्स असतात ते कन्सेप्ट बेस्ड चालू आहे. प्रत्येक लेक्चर एकमेकांशी रिलेटेड आहे. एक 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 कन्सेप्ट मी एका लेक्चरमध्ये कंप्लीट करण्याचा प्रयत्न करते आणि डेफिनेटली कम्प्लीट लेक्चर बघण्यासाठी म्हणजे सलग माझे सायन्सचे जर सलग लेक्चर बघायचे तर विजय स्तंभ नावाची बॅच आहे जी फाउंडेशन आणि इंटिग्रेटेड बॅच आहे. तर ह्या बॅचला जर तुम्ही जॉईन होता आहे तर डेफिनेटली तुम्हाला सायन्सचे फुल ऑफ लेक्चर्स मिळतील. ओके, चालेल, तर आता आपण थांबूया. Thank you very much. Bye bye, see you again.